गिरीश भाऊ हे खऱ्या अर्थाने संकटमोचक आहेत. त्यांच्याकडे राज्याच्या आपत्ती व्यवस्थापनाचं काम आहे. आपत्ती आली की त्यातनं ते मार्ग काढतात. अडचण आली आणि त्यांनी तसा मार्ग काढला. ही प्रतिक्रिया आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी पदाधिकारी सुधाकर बडगुजर यांची. मंगळवारी दुपारी सुधाकर बडगुजर यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश पार पडला. ठाकरे गटातून हकालपट्टी झाल्यानंतर सुधाकर बडगुजर भाजपमध्ये प्रवेश करतील अशा बातम्या आल्या होत्या. पण भाजप आमदार सीमा हिरे यांनी पत्रकार परिषद घेऊन सुधाकर बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला जाहीर विरोध केला होता. पक्षप्रवेशाचा विरोध मावळलेला नाही, कृपया चुकीच्या बातम्या पसरवू नये अशी एक पोस्टही नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी केली होती. सीमा हिरे यांनी नाशिकच्या 14 माजी नगरसेवकांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेटही घेतली होती, पण त्याचा काही फायदा झाला नाही. सीमा हिरे आणि नाशिकच्या स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांचा विरोध असूनही बडगुजरांचा पक्षप्रवेश पार पडला. पण ज्या सुधाकर बडगुजर यांच्यावरती अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचे आरोप झाले, चंद्रशेखर बावनकुळे यांचे कसिनोतले फोटो या सुधाकर बडगुजर यांनी व्हायरल केल्याचं बोललं गेलं. भाजपचे स्थानिक नेते आणि आमदार यांनी एवढा विरोध करूनही भाजपने बडगुजरांचा प्रवेश का करून घेतला? बडगुजरांना पक्षात घेऊन भाजपने नेमकं काय साध्य केलं? sudhakar badgujar यांची ताकद आहे किती, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. मंगळवारी सकाळपासूनच sudhakar badgujar यांचा भाजप पक्षप्रवेश मुंबईत होणार असल्याच्या बातम्या येत होत्या. बडगुजर यांनी आम्ही 60 बस आणि 400 गाड्या घेऊन मुंबईला चाललो आहोत अशी प्रतिक्रिया सकाळी दिली होती. पण चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र मला पक्षप्रवेशाबाबत काहीच माहिती नसल्याची प्रतिक्रिया सकाळी दिली होती. त्यामुळं काही काळ संभ्रमाचं वातावरण होतं. पण त्यानंतर girish महाजन यांनी बावनकुळेंना फोन केल्याच्या बातम्या माध्यमांकडून देण्यात आल्या. त्यानंतर सुधाकर बडगुजर आणि नाशिकमधल्या अन्य स्थानिक नेत्यांच्या पक्षप्रवेशाला चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित राहिले. बावनकुळे यांच्यासोबत मंत्री गिरीश महाजन आणि रवींद्र चव्हाण हे सुद्धा बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला उपस्थित होते. बडगुजरांसोबतच ठाकरे गटाचे नेते बबन घोलप, नाशिकचे माजी महापौर अशोक मुर्तडक, मनसेचे माजी शहर प्रमुख दिलीप दातीर यांसारख्या अनेक स्थानिक नेत्यांनी सुद्धा भाजपमध्ये यावेळी पक्षप्रवेश केला. पण बडगुजर आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामध्ये बेबनाव असल्याचं बोललं जात होतं. याचं कारण म्हणजे काही महिन्यांपूर्वी चंद्रशेखर बावनकुळे यांचे मकाऊमधील कॅसिनो खेळतानाचे फोटो खासदार संजय राऊत यांनी ट्विट केले होते. हे फोटो sudhakar badgujar यांच्या माध्यमातूनच संजय राऊत यांच्यापर्यंत पोहोचवले गेले असे आरोप त्यानंतर करण्यात आले होते. फक्त चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबतचे फोटोच नाही, तर महाविकास आघाडी सरकारच्या काळात नारायण राणेंना अटक करण्यात आली होती. त्या प्रकरणातले तक्रारदार sudhakar badgujar हेच होते. पुढे डिसेंबर 2023 मध्ये नितेश राणेंनी विधानसभेमध्ये sudhakar badgujar यांचे सलीम कुत्तासोबत डान्स करतानाचे व्हिडिओ दाखवत बडगुजरांचे 1993 मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातला आरोपी सलीम कुत्तासोबत संबंध असल्याचे आरोप केले होते. त्यानंतर हा मुद्दा बराच गाजला होता. या प्रकरणी SIT स्थापन करून चौकशी करण्यात येईल असं देवेंद्र फडणवीस यांनी त्यानंतर जाहीर केलं होतं. त्यामुळं ज्या नेत्यावरती अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचे आरोप झाले होते, ज्यांनी सतत भाजपच्या विरोधामध्ये भूमिका घेतली, त्या नेत्याला भाजपमध्ये प्रवेश का मिळाला हा प्रश्न सध्या विचारला जातोय. स्थानिक आमदार आणि नेत्यांचा विरोध असूनही भाजपने सुधाकर बडगुजर यांना पक्षात घेतलं याचं कारण म्हणजे बडगुजर यांची वैयक्तिक ताकद. सुधाकर बडगुजर हे ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते होते, पण त्यांच्या राजकारणाची सुरुवात पक्षाच्या ताकदीवरती झाली नाही. 2007 मध्ये बडगुजर नाशिक महानगरपालिकेमध्ये अपक्ष नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. 2009 ते 2012 3 वर्ष त्यांनी नाशिक महापालिकेचं सभागृह नेतेपद आणि 2012 ते 2015 दरम्यान नाशिक महापालिकेचे विरोधी पक्षनेते म्हणून काम बघितलं. गेली अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम केल्यामुळे त्यांची नाशिकच्या स्थानिक राजकारणावरती चांगली पकड आहे. बडगुजर स्वतःच्या ताकदीवरती निवडून येऊ शकतात. 2017च्या महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 25 मधल्या चारही जागांवरती शिवसेनेचे उमेदवार निवडून आले होते. अ वॉर्डातून स्वतः सुधाकर बडगुजर, ब वॉर्डातून त्यांच्या पत्नी हर्षा बडगुजर, क वॉर्डातून श्यामकुमार साबळे आणि ड वॉर्डमधून चारुशिला गायकवाड निवडून आल्या होत्या. बडगुजर यांच्या ताकदीमुळेच प्रभाग क्रमांक 25 मधल्या शिवसेनेच्या सर्व उमेदवारांचा विजय झाल्याचं बोललं गेलं होतं. sudhakar badgujar नाशिकच्या सिडको आणि सातपूर भागातले नगरसेवक त्यांच्या ताकदीवरती निवडून आणू शकतात असं म्हटलं जातं. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातही त्यांची चांगली ताकद आहे. त्यामुळेच भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने त्यांना पक्षात घेतल्याचं आता बोललं जातंय. बडगुजरांना भाजपने पक्षात घेतलं याचं दुसरं कारण म्हणजे भाजपला आपला वरचष्मा कायम ठेवायचा आहे. भाजपनं 2017च्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये 122 पैकी 67 जागा जिंकत स्वबळावरती सत्ता मिळवली होती. पण यावेळची स्थिती वेगळी आहे. भाजपसोबत आता एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा आहे. भाजपच्या नेत्यांकडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक महायुतीत लढवण्याचे दावे केले जात असले तरी भाजपमध्ये वाढत्या इन्कमिंगमुळे पक्षाकडून स्वबळाची चाचपणी सुरू असल्याच्या चर्चा होत आहे. बडगुजरांच्या पक्षप्रवेशावेळी girish महाजन यांनी येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीत 100 पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणायचे आहेत असं स्पष्ट केलं. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती होणारी नाशिक महानगरपालिकेची निवडणूक भाजपसाठी महत्त्वाची आहे. म्हणूनच आपले जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. त्यासाठीच सुधाकर बडगुजर आणि त्यांच्यासारख्या इतर स्थानिक नेत्यांना भाजपने आपल्या नेत्यांचा विरोध असूनही पक्षात घेतलं असं आता सांगितलं जातंय. बडगुजरांना भाजपने पक्षात घेण्याचं आणखी एक कारण म्हणजे ठाकरेंना शह देणं. सुधाकर बडगुजर हे नाशिक महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा अपक्ष म्हणून निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता.
संजय राऊत यांच्या माध्यमातूनच बडगुजरांचा शिवसेनेत प्रवेश झाल्याचं बोललं जातं. सुधाकर बडगुजर हे संजय राऊतांच्या अगदी जवळचे मानले जायचे. राऊतांसोबत त्यांचे कौटुंबिक पातळीवरती संबंध असल्याचंही बोललं जातं. पण असं असलं तरी स्वतः संजय राऊत यांनीच फोन करून बडगुजरांची हकालपट्टी करण्याचे आदेश दिले होते. त्यात संजय राऊत सातत्यानं भाजपवरती टीका करत असतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ते अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींना सुद्धा कोंडीत पकडण्याची एकही संधी राऊत आणि ठाकरे गट सोडत नाही. काही दिवसांपूर्वीच राऊतांनी गिरीश महाजन हे भाजपनं पक्ष फोडण्यासाठी नेमलेला दलाल आहेत अशी टीका केली होती. आता गिरीश महाजन यांच्याच माध्यमातून बडगुजर यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. त्यामुळं संजय राऊतांच्या जवळच्या व्यक्तीला पक्षात घेऊन भाजपचा राऊत आणि ठाकरे गटाला शह देण्याचा प्रयत्न असल्याच्या चर्चा आहेत. नाशिकमध्ये ठाकरे गटाची सुद्धा चांगली ताकद आहे. 2017च्या महापालिका निवडणुकीत भाजपनंतर एकत्रित शिवसेनेचे सर्वाधिक 34 नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळं बडगुजरांसारखे ठाकरेंच्या पक्षातील महत्त्वाची माणसं पक्षात घेऊन उद्धव ठाकरेंचा पक्ष नाशिकमध्ये खिळखिळा करण्याचा भाजपचा डाव असल्याचं आता सांगितलं जातंय. भाजपने बडगुजरांना पक्षात घेतलं यामागचं आणखी एक कारण म्हणजे मर्जीतली माणसं पक्षात घेण्याचा महाजनांचा प्रयत्न. गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे मानले जातात. जळगावचे असले तरी गिरीश महाजन भाजपचं नाशिकचं राजकारण बघतात. फडणवीसांच्या पहिल्या कार्यकाळात महाजनच नाशिकचे पालकमंत्री होते. आताही त्यांचीच नियुक्ती करण्यात आली होती, जी नंतर स्थगित करण्यात आली. त्यांच्या पालकमंत्री पदाच्या कार्यकाळात झालेल्या 2017च्या नाशिक महापालिका निवडणुकीत भाजपची एक हाती सत्ता आली होती. सध्या महाजन जरी पालकमंत्री नसले तरी नाशिकचं पालकमंत्रीपद त्यांच्याच पदरात पडू शकतं अशा चर्चा आहेत. त्यामुळं येत्या महापालिका निवडणुकीतही भाजपचा महापूर करण्याचा महाजनांचा प्रयत्न आहे. त्यासाठी आपल्या मर्जीतले जास्तीत जास्त नेते निवडून आणण्याचा त्यांचा डाव असल्याचं म्हटलं जातंय. नाशिकच्या राजकारणावरचा आपला होल्ड कायम ठेवून तो वाढवण्याचा महाजनांचा प्रयत्न असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळेच महाजन यांनी स्थानिक नेते आणि आमदारांचा विरोध असूनही बडगुजरांचा पक्षप्रवेश घडवून आणला. पण सुधाकर बडगुजर यांचा मुलगा दीपक बडगुजर याच्यावरती दाखल झालेला गुन्हा आणि त्यानंतर त्याच्यावरती मोक्का अंतर्गत झालेली कारवाई यातून पळवाट काढण्यासाठी बडगुजर सत्ताधारी पक्षात आल्याचे आरोप आता केले जात आहे. त्यामुळं बडगुजर यांच्या पक्षप्रवेशामुळे स्थानिक नाशिक भाजपमधली समीकरणं बिघडणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.